shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 31 जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार आलेला आहे. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण हा महिना अत्यंत पवित्र शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणून आपण श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करत असतो. त्यामध्ये श्रावण महिन्यात येणारा पहिला गुरुवार हा खूप विशेष मानला जातो. गुरुवार हा दिवस आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू, बृहस्पती, भगवान शिवशंकर आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी व्रतवैकल्य, पूजा आणि दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. श्रावण महिन्यात गुरुवारी व्रत केल्याने सुख, समृद्धी, आरोग्य प्राप्त होते. तसेच या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. गुरुवार बृहस्पती ग्रहाला समर्पित आहे. बृहस्पती ग्रहाला शुभ, ज्ञानवर्धक मानले जाते. त्यामुळे गुरुवारी माता लक्ष्मी आणि बृहस्पतींची पूजा केल्याने ज्ञान, बुद्धी आणि समृद्धी प्राप्त होत असते. श्रावण महिन्यातील गुरुवारी व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, अडलेली कामे पूर्ण होत असतात आणि आपल्याला भरभरून यश मिळत असतं. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा कमकुवत आहे अशांनी श्रावण महिन्यातील गुरुवारी व्रत करावं. यामुळे कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. कोणत्याही गोष्टीसाठी त्या व्यक्तीला जास्त मेहनत देखील करावी लागत नाही. कोणतीही गोष्ट तो व्यक्ती सहज प्राप्त करत असतो आणि त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या लोकांना प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल किंवा सतत आर्थिक अडचण येत असतील तर अशांनी आवर्जून श्रावण महिन्यामध्ये गुरुवारी व्रत करावं. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणारा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार, तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. सर्व दोष, अडचणी, जीवनातील शत्रू नष्ट होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त एक दिवसात पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला उद्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत?
कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या श्रावण महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नानाला खूप महत्त्व आहे. जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण भरपूर मेहनत आणि कष्ट करत असतो. पण बऱ्याचदा कष्ट करून देखील आपली ही इच्छा पूर्ण होतेच असं नाही. आणि म्हणून जर तुम्ही उद्या गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकली तर तुम्हाला जीवनात भरभरून यश मिळेल. तसेच माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची तुमच्यावरती कृपादृष्टी प्राप्त होईल. जर आपण गुरुवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकली तर आपल्या कुंडलीतले ग्रह हे मजबूत होतील आणि भगवान विष्णू, माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. ही वस्तू टाकून स्नान केल्याने संपत्ती आणि आपली कीर्ती वाढत असते. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या विवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील, शिक्षण व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रुत्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर हे स्नान तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरतीच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावरती सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात, कारण या वेळेला देवी देवता देखील स्नान करत असतात आणि त्यामुळे या वेळेमध्ये आपण हे स्नान केले तर याचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. आता ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला उठून हे स्नान करणं शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी तुम्हाला कोमट घेता आलं तर कोमट घ्या, नसेल शक्य तर तुम्ही गरम पाणी घेतलं तरी चालेल. आणि या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात हळद टाकल्याने अनेक फायदे होत असतात. असे मानले जाते की हळद ही गुरुग्रहासाठी खूप शुभ मानली जाते.
गुरुग्रह शिक्षण, ज्ञान आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि म्हणून आपल्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला एक चिमूटभर हळद जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हळद आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केल्याने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. आपली सर्व अडलेली कामे जी आहेत तर ती देखील पूर्ण होतात. कारण हळदीमध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. आणि यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे मध. तर तुम्हाला अगदी थोडंसं मध जे असतं तर ते सुद्धा हळदीसोबत आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अंघोळीच्या पाण्यामध्ये मध टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू, त्रास, संकट, अडचणी ज्या आहेत तर ते नष्ट होतात. पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होतात. देवी लक्ष्मी सोबतच भगवान विष्णू यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर या दोन वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण तुम्हाला प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एक छोटासा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय स्त्रियांनी केला तरी चालेल किंवा पुरुषांनी केला तरी सुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. गुरुवारी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करणे अत्यंत शुभ मानलं जातं. हे हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतात. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरठ्याला हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि हा आपल्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा चणा डाळ आणि गूळ ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर तिथेच राहू द्या. सायंकाळच्या वेळेमध्ये उचलून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला एखाद्या गाईला खाऊ घालायचं आहे. गुरुवारी जर आपण गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घातला तर आपल्याला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत त्या देखील पूर्ण होत असतात. तसेच श्रावण महिन्यातील गुरुवारी स्वस्तिक व्रत केलं जातं, त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये आवर्जून एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक तुम्हाला कुंकवाने काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने दारिद्र्य दूर होत असतं आणि एक स्वस्तिक हे तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये आवर्जून काढायचं आहे. एक स्वस्तिक हे तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे आणि एक स्वस्तिक हे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. जर हे स्वस्तिक तुम्ही उद्या श्रावण महिन्यातील गुरुवारी काढले तर तुमच्या आयुष्यातील, तुमच्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील.
हे जे उपाय मी तुम्हाला सांगितले तर हे उपाय फक्त श्रावण महिन्यातील पहिल्याच गुरुवारी नाही तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हे जे उपाय आहे तर हे करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.